एक दिवाळीपेक्षाही अत्यंत महान दिवस आज आपल्याला पाहायला मिळतोय. ताई, आपल्याला काय वाटतं आजच्या
सर्वप्रथम जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. सर, आज खऱ्या अर्थाने आपल्या सर्व राम भक्तांची, भारतवासियांची आज खऱ्या अर्थाने दिवाळी आहे असं मी म्हणेल. आज अयोध्येमध्ये प्रभू श्री रामचंद्र यांची प्राणप्रतिष्ठा सोहळा आहे. त्यानिमित्ताने सर बीड नगरीमध्ये आम्ही भव्य दिव्य अशा शोभायात्रेची जय्यत तयारी केली आहे आणि त्यामध्ये आम्ही ट्विंकलिंग स्टार परिवार यांनी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. तरी आज खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की गुढीपाडवा नाही, दिवाळी नाही, दसरा नाही, तर वर्षभराचे सर्व सण आज आम्ही साजरे करत आहोत. आमच्या आनंदाला पारावार उरलेला नाही सर. आमचाही वनवास संपलाय, रामाचाही वनवास संपलाय आणि खऱ्या अर्थाने आज रामराज्य आलाय. बोलो प्रभू श्री रामचंद्र की जय. जय श्रीराम.
आपल्याला काय वाटतंय? आज प्रभू श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा अयोध्येमध्ये होते आणि प्रत्येक शहरांमध्ये, महाराष्ट्रामध्ये अत्यंत आनंदाचं, उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय. तर आपल्याला काय वाटतं?
बहुत खुशी की बात है, 500 साल के लंबे इंतजार के बाद ये दिन आया है, तो सब प्रेम से बोलो जय श्री राम. और ट्विंकलिंग स्टार का यही एक मैसेज है ट्विंकलिंग स्टार स्कूल का कि स्कूली ज्ञान के साथ साथ बच्चों को आध्यात्मिक ज्ञान भी ज़रूरी है, तो अपने अध्यात्म की ओर भी मुड़ना ज़रूरी है. जय श्री राम.
श्रीरामांच्या शाळा असतील तर या प्रभू श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठेमध्ये सहभागी होऊन या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करतायत आणि संपूर्ण जगभरातून या ठिकाणी ही आनंदाची दिवाळी साजरी होते. प्रभू श्रीरामाचा हा भाग्याचा क्षण या ठिकाणी आपण पाहतोय. याबद्दल आपण आणखीन प्रभू श्रीराम भक्तांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय आहे त्यांच्या प्रतिक्रिया?
आज एक वर्षाचा नाही, 2 वर्षाचा नाही, कुंभमेळा जसा पुन्हा पुन्हा 12 वर्षानंतर येतो, हा 500 वर्षानंतर आलेला सण आहे. आणि ह्या सणाला आम्हाला म्हणजे भक्ती, प्रेम, उत्साह याला पारावार राहिलं नाही. अशा प्रभू रामचंद्राला आमचे त्रिवार वंदन.
खऱ्या अर्थाने आज प्रभू श्रीरामाचा वनवास संपला आहे असं आपल्याला वाटतंय का?
वनवास केव्हा संपला होता, पण त्यांना त्यांच्या घरात राहायला नव्हती जागा. पण आज सगळ्या भारतवासियांनी जागा करून दिली आणि ते एक स्थान असं केलंय की त्या स्थानामुळं आपला आज भारत देश फार गौरव करीत आहे.
खऱ्या अर्थाने प्रभू श्रीरामाचं रामराज्य आज प्रस्थापित झालं असं आपल्याला वाटतंय?
हा रामराज्य प्रस्थापित होतच, पण अजून आज खऱ्या अर्थानं स्थापन झालंय. जसा 15 ऑगस्ट 26 जानेवारी हा दिवस साजरा करतील, तसा हा 22 जानेवारी हा दिवस भारतवर्षामध्ये पुढे वर्षानुवर्ष चालत राहील. हीच
प्रभू श्रीरामाचे जे विचार आहेत तर ते सर्व हिंदूंच्या हृदयामध्ये रुजले पाहिजे. याबद्दल आपण काय सांगाल हिंदूंना?
सत्य, अहिंसा, प्रेम हे सगळं जाणून रामासारखं वर्तन राहावं, रामासारखं वर्तन राहावं आणि रामराज्य हे असंच राहावं, हीच सदिच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी maharastracha pudhari पाहण्यास विसरू नका.